नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आज या चॅनलवर आपण बेसिक इंग्लिश ग्रामरची एक संकल्पना आपण पाहणार आहोत. खूप महत्त्वाची आहे. त्याचा उपयोग तुम्हाला इंग्लिश ग्रामरमध्ये पण होतो आणि इंग्लिश स्पीकिंगमध्ये पण होतो. बघ, ही कुठली संकल्पना आहे तेच आपण पाहूयात. लेक्चर तुम्ही शेवटपर्यंत पाहिलं तरच तुमच्या लक्षात येईल, अन्यथा नाही लक्षात येणार. बघा, हा जो कन्सेप्ट आहे तुमच्या कशाबद्दल आहे, आधी वाक्य देतो आणि मग समजावतो. Rahul is a very very clever boy. बघा, हे वाक्य आहे काय, Rahul is a very clever boy. आता राहुल हे काय आहे तुमचं प्रोनाऊन आहे, है की नाही? क्लेवर काय आहे तुमचं ऍडजेक्टिव्ह आहे आणि हे नाऊन आहे, बरोबर. आता ह्याच्यामध्ये अ व्हेरी हे काय आहे तुमचं ऍडवर्ब. काय ऍडवर्ब. आता हे कसं झालं बघा, वाक्यातील क्रियापद किंवा विशेषण म्हणजेच हे काय आहे तुमचं विशेषण, क्लेवर विशेषण किंवा दुसरे एखादे क्रियाविशेषण याविषयी अधिक किंवा विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण म्हणतात. म्हणजे ऍडवर्ब म्हणजे काय, क्रियाविशेषण, हे आधी समजून घ्या. अ व्हेरी म्हणजे काय, ह्या क्लेवर म्हणजे ह्या विशेषणाविषयी ते अधिक माहिती सांगत आहे. आलं लक्षात? बघा, क्रियाविशेषणाचा संबंध, हे जे क्रियाविशेषण आहे म्हणजे ऍडवर्ब, ह्याचा संबंध प्रामुख्याने क्रियापदाशी असतो आणि त्यामुळे खालील प्रकारच्या प्रश्नांची उत्तरे मिळतात. म्हणजे बघा, केव्हा, कोठे लिहून घ्या. केव्हा, कोठे, कसा, किती किंवा किती प्रमाणात, नंतर आहे किती वेळा, हे लिहून घ्या. इत्यादी क्रियाविशेषणांमुळे नाम व सर्वनाम सोडून इतर शब्दांच्या मूळच्या अर्थामध्ये अधिक भर घातली जाते. म्हणजे बघा, नाम, आता नाम राहिलं सेपरेट आणि सर्वनाम पण बाजूला राहिलं. डायरेक्टली संबंध काय, क्रियापद आणि विशेषण. ह्याचा संबंध कशाशी येतो ऍडवर्बचा, क्रियाविशेषण, सॉरी विशेषण आणि क्रियापदाशी डायरेक्टली संबंध येतो. पण ज्यावेळेस तुम्हाला यातून कशाची उत्तरं मिळतात, केव्हा, कोठे, कसा, किती. आता इथं बघा, क्लेवर, क्लेवर बॉय, तो कसा आहे, क्लेवर बॉय, है की नाही, म्हणजे तो खूप हुशार आहे. अ व्हेरी म्हणलं तर काय, खूप. तो कसा हुशार आहे, खूप हुशार आहे. हा लक्षात, किती प्रमाणात.
या शब्दांच्या मूळच्या अर्थामध्ये काय होतो, अधिक भर घातली जाते. हे लक्षात आलं तुम्हाला? ऍडवर्ब. आता हे जे तुम्हाला सांगतोय हे आहे ऍडवर्ब. ऍडवर्ब म्हणजेच क्रियाविशेषण, म्हणजे तुम्हाला त्याविषयीच मी आता माहिती सांगितलेली आहे. या प्रकारच्या क्रियाविशेषणांमुळे बघा, हे तुम्हाला ऍडवर्बची माहिती सांगितली. आता ह्याच्यामध्ये ऍडवर्बचा आपण एक प्रकार पाहत आहोत, खूप महत्वाचा आहे. मला वाटलं की हा जो टॉपिक आहे हा तुम्हाला शिकवला पाहिजे आणि ह्याच्यामध्ये तुमचे बऱ्यापैकी कन्सेप्ट क्लिअर होतील. पहा, ऍडवर्बचे किती 9 प्रकार आहेत. ऍडवर्बचे किती 9 प्रकार आहेत, म्हणजे क्रियाविशेषणांचे किती 9 प्रकार आहेत. आता त्यातलं बघा, adverbs of time. Adverbs of time म्हणजे काय की या प्रकारच्या क्रियाविशेषणांमुळे क्रिया केव्हा घडली. बघा, हे जे ऍडवर्ब्स ऑफ टाइम आहे ह्याच्यामध्ये तुमची क्रिया केव्हा घडली ह्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. काय या प्रश्नाचं उत्तर मिळतं. यामध्ये कालदर्शक शब्द असतात. काय हे जे ऍडवर्ब्स ऑफ टाइम आहे ह्याच्यामध्ये काय कालदर्शक शब्द असतात आणि यातून केव्हा या प्रश्नाचं उत्तर मिळतं हे लक्षात घ्या. बघा आता ते कोणते कोणते आहेत ते पाहूयात आपण. पहा, टुडे, अर्थ पण लिहून घ्या. टुडे म्हणजे आज. ओके, टुडे म्हणजे आज. टुमॉरो म्हणजे उद्या. येस्टरडे म्हणजेच काल. डेली म्हणजे काय, दररोज. त्याच्यानंतर आहे स्टील, STILL. हे स्टील म्हणजे अजून, अद्याप आणि आतापर्यंत. नंतर आहे सिन्स म्हणजे पासून. त्याच्यानंतर आहे एट, YT, eight, याचा अर्थ आहे अजून आणि अद्यापपर्यंत. अर्ली, हे लिहून घ्या. कालदर्शक क्रियाविशेषणे कोणते कोणते आहेत आणि त्यांचा अर्थही मी सांगतोय, लिहून घ्या. अर्ली म्हणजे काय, लवकर. नंतर आहे इमिजिएटली म्हणजे लगेच. नंतर आहे ऑलरेडी, ऑलरेडी म्हणजे आधीच. लेटली म्हणजेच नुकताच. काय? नुकताच. त्याच्यानंतर पहा, इकडे देऊन आपण. नंतर आहे तुमचं then. आता देनचे दोन अर्थ होतात पहा. एक then म्हणजे तेव्हा आणि दुसरं then म्हणजे काय? त्या काळी. काय? त्या काळी. काय? त्या काळी. नंतर आहे बिफोर. आता बिफोरचे पण दोन अर्थ होतात. एक बिफोर म्हणजे काय? आधी. आणि दुसरं बिफोर म्हणजे काय? समोर. बघा, दोन्हींचा वापर वेगवेगळा आहे. नंतर आहे ॲगो. ॲगो म्हणजे पूर्वी. नंतर आहे नेवर म्हणजेच कधीही नाही. फॉर्मरली म्हणजे पूर्वी. ऑलवेज म्हणजे नेहमी. नाव आता. सून म्हणजे लवकर. प्रेझेंटली म्हणजे सध्या. त्यानंतर आहे आफ्टरवर्ड्स. आफ्टरवर्ड्स म्हणजे काय? नंतर. ओके, हे काय झाले तुमचे? हे कुठले शब्द आहेत? हे तुमचे क्रियाविशेषण शब्द आहेत. यांना इंग्लिशमध्ये adverbs of time असं म्हणलं जातं. आता याची थोडीशी ना वाक्यात रचना पाहू आपण. वाक्यांमध्ये रचना बघा. जेव्हा तुम्ही वाक्यामध्ये यांचा वापर करणार त्याचा तेव्हा मध्ये सॉरी त्या वाक्यातनं तेव्हा त्याचा केव्हा तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. बघा, He came late म्हणजे तो उशिरा आला, है की नाही? Brush your teeth daily, कधी आणि केव्हा? Okay, brush your teeth daily. नंतर आहे our team will play tomorrow, will play tomorrow. त्याच्यानंतर आहे but the people soon grew sad, but the people soon सॅड. नंतर पहा, she always knew where the path went. बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला मी त्यांचा वाक्यात पण उपयोग करून दाखवलाय. आणि ॲडवर्ब्स ऑफ टाइम चे शब्द कुठले आहेत, म्हणजे क्रिया म्हणजे कालदर्शक क्रियाविशेषण शब्द कोणते आहेत, यातून तुम्हाला केव्हा या प्रश्नाचं उत्तर मिळतं हे तुम्हाला लक्षात ठेवायचे, पाठ करायचे. याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.